नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कोदेगाव येथे संविधान चित्ररथाचे जल्लोषात स्वागत. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील कोदेगाव येथे भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त घरघर संविधान उपक्रमांतर्गत दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासन, समाज कल्याण नागपूर यांच्या वतीने पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी संविधान चित्ररथास हिरवी झेंडी दाखवून रवाना केला व सुकेशिनी तेलगोटे, सहाय्यक आयुक्त नागपूर यांच्या संकल्पनेतून तयार झालेला संविधान चित्ररथ सावनेर तालुक्यात दाखल झाला. यानिमित्ताने ग्रामीण व शहरी भागात ठिकठिकाणी संविधान चित्ररथाचे जोरदार स्वागत करण्यात आले. सामाजिक बांधिलकी व सामाजिक सलोखा निर्माण व्हावा, संविधानाचे महत्त्व जनसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचावे हा उदात्त हेतू घेऊन संविधान चित्ररथ सावनेर तालुक्यातील कोठुळणा, खापा, कोदेगाव नंतर सावनेर शहराकडे रवाना झाला. कोदेगाव येथे संविधान चित्ररथ पोहोचताच उच्च प्राथमिक शाळेचे विद्यार्थी, शिक्षक तसेच कोदेगाव ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच तसेच सदस्यांनी जोरदार स्वागत केले. याप्रसंगी उच्च प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी तसेच उपस्थितांनी संविधान प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन केले. संविधानाचा जयघोष करण्यात आला. तर कोदेगाव येथील माजी सरपंच किशोर गणवीर यांनी संविधानाचे महत्त्व पटवून देत उपस्थितांना संविधानाविषयी मार्गदर्शन केले. याप्रसंगी कोदेगाव येथील सरपंच संगीता उईके, उपसरपंच प्रफुल्ल ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य कैलास पोटोळे, सचिव माधुरी खंडाळे, पोलीस पाटील लक्ष्मण राऊत, चिंतामन राऊत, मुख्याध्यापिका दुर्गा वंजारी, रत्नप्रभा मोवाडे, चित्ररेखा भेलकर, मनीषा चोरे, अनिल खेडकर गृहपाल, हर्षल चंद्रिकापुरे, समतादूत वंदना गोडबोले, अंगणवाडी सेविका ज्योत्स्ना डोईफोडे, प्रमिला ठाकरे तसेच आदी ग्रामस्थ उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.